उबाठा गटाची एक बैठक झाली, सभा पण म्हणता येणार नाही त्याला, बैठक झाली कणकवलीमध्ये. त्यामध्ये गुहागरचं भटकं कुत्रं त्या सभेमध्ये, त्या ह्याच्यामध्ये बैठकीमध्ये घुसलं होतं आणि बेछूटपणे तो भोकत होता. कारण त्याने स्वतःच मान्य केलं होतं त्या कुत्र्याने की मला दोन बिस्किटं कोणीतरी दिली की मी ते भोकायचं आणि चावायचं काम करतो. हा जो कुत्रा आहे ह्याला आम्ही सांगतो आहे तुमच्या माध्यमातून की राणेसाहेब ह्या कोकणचे भाग्यविधाते आहेत. नव्वदच्या दशकापासून राणेसाहेबांनी केलेलं काम, त्यांचं जो कर्तृत्व आहे, याच कर्तृत्वाच्या जोरावर आज ते केंद्रीय मंत्री आहेत. याच राणेसाहेबांचे पाय धरून, पाय चाटून हा जो कुत्रा होता तो पहिल्या वेळी आमदार झाला आहे, हे तो आज विसरला आहे आणि ज्याची आज बिस्किटं खातोय त्याच्यासाठी तो आज भुकतोय. म्हणून आम्ही ह्या तुमच्या माध्यमातून आज त्यांना मी इशारा देतोय, यापुढे जर तुम्ही अशा पद्धतीचे वक्तव्य करणार असाल तर तुम्हाला तुमच्या भाषेपेक्षाही खालच्या भाषेत आम्हाला बोलता येतं आणि त्यापेक्षाही आक्रमकपणे तिथे पवित्रा घेता येतो, हे तुम्हाला सांगतोय. तुम्ही देवगडमध्ये केव्हा तरी येऊन बघा आणि अशा पद्धतीनं काही करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला जशास तसं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हे तुमच्या माध्यमातून सांगतोय. आणि आज त्याच्या निषेधार्थ आम्ही आज त्याचा पुतळाही जायला आहे आणि मी तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला आवाहन करतोय की त्यांनी याच्या ह्या कुत्र्यावरती गुन्हा दाखल केला करावा, अन्यथा या पुढील काळामध्ये आम्ही यापेक्षाही उग्र आंदोलन करू. धन्यवाद.